लाडकी बहीण योजनेमध्ये खूप साऱ्या महिलांना 3000 रुपये आलेले आहे मित्रांनो त्यांच्या बँकेमध्ये आणि त्यांच्या बँकेमधून जे पैसे आलेले आहेत त्यांना तर खूप खुशी झाली आहे, मोठी आनंदाची बातमी आहे त्यांच्यासाठी. आणि ज्यांचे जे अप्रुव्हलचे मेसेज आलेले आहेत ते सुद्धा खुश आहेत, पण ज्यांना अजून अप्रुव्हलचा मेसेज आलेला नाही, ज्यांना पेंडिंग किंवा रिव्ह्यू असं दाखवत आहे किंवा स्टेटस त्यांना रिजेक्ट पण दाखवत आहे, अशांना आणि काहींचे जे प्रॉब्लेम चालू आहेत की बँक लिंकिंग नाही, आधार लिंकिंग नाही, असे काही प्रॉब्लेम चालू आहेत. तर ह्या महिलांसाठी हा व्हिडिओ आहे मित्रांनो की त्यांना आता काय करायचं आहे पुढे, कुठं जावं, काय करावं, कोणाला विचारावं, खूप सारी धावपळ त्यांची चाललेली आहे. तर यासाठी आपल्या महाराष्ट्र सरकारने एक जे व्हॉट्सअप चॅट चालू केलेलं आहे. तुम्हाला डायरेक्ट तुमची कोणतीही समस्या असेल लाडकी बहीण योजनेसंबंधित ते तुम्ही या व्हॉट्सअप चॅट नंबरवर चॅट करून त्यांना विचारू शकता आणि त्यांचं ते उत्तर देतील की तुमचं नेमकं जे समस्या आहे त्याचं निराकरण करतील. आणि ते जे व्हॉट्सअप नंबर आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि त्यांच्यासोबत व्हॉट्सअप चॅटिंग कशी करायची असते, प्रश्न कसा विचारायचा असतो हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत दाखवून देईल. तर मी देवानंद गावंडे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे technical marathaji. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर वळूया आपल्या व्हिडिओकडे. तर सर्वात आधी आपल्याला आपलं व्हॉट्सअप उघडून जो आपण लाडकी बहीण योजनेचा नंबर सेव्ह केलेला आहे त्यावर व्हॉट्सअप चॅटिंग करायची आहे. तर सर्वात आधी त्यांना आपण हाय पाठवूया. त्याच्यानंतर ते थोड्या वेळात तुम्हाला जे मेसेज पाठवतील त्यामध्ये लाडकी बहीण योजनेसंबंधित काही माहिती असेल आणि आपल्याला त्याच्यानंतर ते खालच्या साईडला बघा, एकदम खालच्या साईडला भाषा निवडायला सांगते. त्यामध्ये तुम्हाला मराठी, हिंदी आणि इंग्लिश यामधली कुठलीही एक भाषा निवडायची आहे. चला तर मी मराठी निवडतो आणि मराठी भाषा निवडल्यानंतर तुम्हाला आणखी ते एक मेसेज पाठवतील, त्यामध्ये तुम्हाला ऑप्शन बटन येईल निवडण्यासाठी, तर त्यावर क्लिक करायचं आहे आणि त्यामध्ये तुमचा एक संभाग, तुम्ही कोणत्या संभागातून ते विचारतील, ज्याच्यामध्ये नाशिक, अमरावती, नागपूर, संभाजीनगर अशा प्रकारचे जे संभाग आहेत त्या कोणत्या संभागामध्ये तुम्ही आहात ते निवडायचं आहे. ते निवडल्यावर तुमच्या त्यानंतर तुम्हाला जिल्हा निवडायला सांगायचं आहे. तर तुम्ही तुमचा जिल्हा जो आहे त्यावर टिक करायचे आहे मित्रांनो. अमरावती, अकोला, बुलढाणा अशा प्रकारचे जिल्हे इथं आलेले आहेत. तो त्यामधले कोणत्या जिल्ह्यात तुम्ही राहतात ते जिल्हा तुम्हाला निवडायचा आहे आणि तुम्ही कोणत्या मतदारसंघात आहात तो मतदारसंघ तुम्हाला निवडायचा आहे. त्याच्यानंतर तो मतदारसंघ तुम्ही निवडून घ्या मित्रांनो. इथं ऑप्शन दिसत असतील तुम्हाला, अकोट, बाळापूर, अकोला पूर्व, अकोला पश्चिम अशा प्रकारचे तुमचे मतदारसंघ आलेले आहेत. त्या मतदारसंघातून तुम्ही कोणत्या मतदारसंघात आहात तो तुम्हाला टिक करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला लिंग निवडायचं आहे, म्हणजे तुम्ही माणूस आहात की बाई आहे हे तुम्हाला इथं निवडायचं आहे आणि त्यावर टिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर तुमचं वय विचारलं जाणार आहे, तर तुम्ही कोणत्या वयोगटात आहात ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला कोणत्या योजनेबद्दलची माहिती हवी आहे हे विचारलं जाणार आहे. तर यामध्ये खूप साऱ्या योजना आहेत मित्रांनो, त्या कुठल्याही एक योजनाबद्दल तुम्ही यांना माहिती करून किंवा तुमचा स्टेटस विचारू शकता. यामध्ये लाडकी बहीण योजना, अन्नपूर्णा योजना वगैरे वगैरे आणखीन खूप साऱ्या योजना आहेत. तुम्ही इथं बघत असाल की स्क्रीनवर, त्याबद्दलची कोणत्याही एका योजनेबद्दलची तुम्ही माहिती यांना विचारू शकता, प्रश्न विचारू शकता किंवा तुमचं काही अडचण असेल तर त्यांना इथं शेअर करून विचारू शकता. तर मला लाडकी बहीण योजनेची माहिती हवी आहे म्हणून मी लाडकी बहीण योजनेवर क्लिक केलेलं आहे आणि यामध्ये इथं ते विचारतात की कोणती काय पाहिजे मदत, तर मग वरच्या याच्यावर क्लिक करायचे आहे मदतवर. आणि हे बघा, त्यांचा मेसेज आलेला आहे मित्रांनो हातात की तुम्हाला कुठली अडचण आहे ते सांगा. तर इथं ऑप्शनमध्ये लाचखोरी, भ्रष्टाचारी ऑप्शन आलेला आहे. त्याच्यानंतर कागदपत्रांचा अभाव, त्याच्यानंतर इथं अर्ज करण्यासाठी मदत हवी आहे. अशा प्रकारचे तुम्ही जे काही अडचणी इथं लिहून आलेल्या आहेत मित्रांनो, तर यामधली कुठली जर तुमची अडचण असेल तर तुम्ही इथं सिलेक्ट करू शकता किंवा इतर जर काही अडचण असेल तर खालचं सर्वात खालचं तुम्ही इतरमध्ये ते सिलेक्ट करू शकता मित्रांनो आणि तुमची अडचण यांना सांगू शकता. आणि अशा प्रकारे तुम्ही यांची मदत घेऊ शकता मित्रांनो. तुमची कुठलीही अडचण असेल लाडकी बहीण योजनेसंबंधित तर अशा प्रकारे तुम्ही मदत घेऊ शकता. तर यांचा हेल्पलाईन नंबर मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो, 9861717171. तुम्ही हा नंबर सेव्ह करून यांच्यासोबत चॅट करू शकता मित्रांनो. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.